नागपूरच्या शिक्षक भरतीमध्ये मृत शिक्षणाधिकाऱ्याची सही वापरून शंभरहून अधिक शिक्षकांची भरती. दोन हजार सोळामध्ये सेवानिवृत्त झालेले शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम यांच्या मृत्यूनंतरही सहीचा वापर. बोगस सहीद्वारे दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस दरम्यान बोगस शिक्षक भरती. नागपुरातील बनावट शिक्षक आणि मुख्याध्यापक नियुक्ती प्रकरणी शिक्षक उपसंचालक उल्हास नरडसह पाच जणांना आज कोर्टात हजर करणार. पाच जणांची पोलीस कोठडी आज संपणार. निलेश मेश्रामनं बनावट कागदपत्र बनवण्यासाठी दहा लाख घेतल्याचीही माहिती. शिक्षक भरती घोटाळा प्रकरणामध्ये नवी तक्रार. भंडारा वरठीतील शाळेतील बनावट कागदपत्रांच्या आधारे दोन शिक्षकांची नियुक्ती केल्याचा आरोप. कल्याण डोंगरे, कमल कटारे आणि जामदार यांच्या विरोधामध्ये तक्रार. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री फडणवीसांकडून गंभीर दखल. पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होण्याची शक्यता. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी वीस ते पस्तीस लाख घेतल्याची माहिती. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं वेतन रखडलं. चौतीस हजार कर्मचाऱ्यांचं गेल्या दोन महिन्यांपासून वेतन नाही. केंद्र सरकारच्या वतीने येणारे आठशे कोटी रुपये रखडल्यामुळे पगारही रखडले. पुण्यातल्या दीनानाथ रुग्णालयाच्या थकीत कराबाबत सुनावणी. रुग्णालयाच्या थकीत कराबाबत दोन दिवसात सुनावणी होणार. रक्कम जमा करा, अन्यथा पुढची कारवाई अटळ, महापालिकेचा इशारा. तनिषा भिसे प्रकरणामध्ये आतापर्यंत तीन अहवाल सादर. आज ससून रुग्णालयाकडे मागितलेला अहवाल पोलिसांकडे सादर होण्याची शक्यता. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी बैठक. महत्त्वाचे निर्णय बैठकीत होण्याची शक्यता. चैत्यभूमीवर बोलायची संधी न दिल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती. मात्र आपण नाराज नाही, शिंदेची प्रतिक्रिया. उशीर झाल्यामुळे एकमतानं सगळ्यांची भाषणं थांबवली. फक्त मुख्यमंत्री आणि राज्यपाल बोलतील असं ठरवलं, त्यामुळे गैरसमज होण्याचं कारण नाही, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.